तर हाय गाईस, तर कशा आहात? आहे सगळे ठीक असतान? मी दिसतोय का? <laughs> तर स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल, टायटल हे सगळं बघून तर तुम्ही ओळखलं असेल की आम्ही कुठं चाललोय आता सध्या. आता सध्या आम्ही चाललोय बघा बारामतीला. का तर आज आहे बघा पूजा मामींचा बर्थडे आणि पूजा मामीला काही माहिती नाही. घेतलं बघा आम्ही पाटसमध्ये एक केकची ऑर्डर दिली ती. तर आता फायनली केक घेतला. आता बारामतीला चाललोय, काही माहिती राहतोय का नाही आता गॅरंटी नाही. त्याची टेन्शन आलंय आता. दादा बिल देतोय आणि केक घेऊन इकडं आलो. आता जाऊ बारामतीला डायरेक्ट. गाडीचं काढायचं, अवतार गेलाय.
घरी नाही दिसत वाटतं कोण. गाडी आहे फक्त इथं. थांब.
गेले. आता सध्या आम्ही बारामतीला पोचलोय बघा. आणि इकडं केकची तयारी केली, तुम्हाला दाखवा केक आहे. हो, हे पिऊनी काय केलं का काय? ये पिऊ. इकडे आमच्या प्रथमेश बसल्यात. दोन शब्द होऊ द्या.
दोन शब्द. माझा आवाज निघाला कारण डोकं बिकं दुखायला लागलंय माझं.
मला असं वाटतं तू कॅमेरा चालू केला तुझा आवाज नाही आला.
ते पण टेन्शन आलंय कॉलेजचं पण.
बोल बिनतोय. आता मामा ती जाणार आहेत बघा जिंतीला. चालूच आहे.
चालू. अरे वा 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 दिव्या, मला तर स्वप्नच वाटतंय तू अचानकच घापकीन आली माया पुढं.
हा असं आहे.
वाटलंच नव्हतं येशील. आधी फोन कॉल मस्त पैकी करायचं असं म्हणजे कसं सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज, मामींचा बर्थडे आहे ना.
मामीला बर्थडेचं सरप्राईज दिलंय दिव्याने धपकीने येऊन.
हा
प्रथमेश पण आला, दिव्या पण आली. So thank you very much for your coming.
काल फोन केला तेव्हा म्हणले नाही बघू, आज
हा
बघू म्हणलं.
फोनच केला नाही.
<laughs> शंभू दादाला सांगितलं ते.
दिव्या पण पातळ झाली हा, पहिले लय जाड जाड होत्या.
मग काय.
हा छान मस्त.
तब्येत कमी केली,
चला आता मस्त पैकी सेलिब्रेशन करूया बर्थडेचं आणि आपण निघूया जिंतीला. दिव्या पण येणार आहे. चल मस्त पैकी रानात फिरून येऊ.
रानात फिरून येऊ.
<laughs> होय चला मामी.
आवडलं बरं का मला गिफ्ट.
गिफ्ट आवडलं. कुठे गिफ्ट बघितलं का नाही?
बघितली की साडी चॉकलेटी कलरची,
चॉकलेटी नाही, पिंक कलरची.
वरच्यावर बघितली वाटत मी मग.
काय
हा छान आहे की साडी, आवडली बरं का, मी घालणार.
यात्रेला या घालून. हे दुर्गा मावला द्या.
हा नाही नाही माझं कसं काय.
हा
हा घ्यायचं.
कृष्णा कुठे आहे?
नाही, दुसरा केक आहे.
कृष्ण काय माहिती, कृष्ण कुठे?
कृष्णा शाळेत, ते आता चारलाच
कृष्ण शाळेत आहे, शाळेत गेलाय तो.
हे नाव गेलं काय पासून सगळं?
गेलं है ना.
गेलं.
बरं केक तरी राहिलाय तेवढा.
सकाळच्या केक मधलं
चल एक
खाली नाव आहे त्याच्यावर चिटकावलं असं
हॅलो, बोल की.
खाली
असं ते उभं केलेलं होतं, ते असं पडलं होतं इथं
बर.
होय, असं समोर माहिती का असं हेच होतं या
मांडायचं.
नाही, असं दे की.
असं समोर.
त्याचं काहीतरी मांडायचं होता टेबल वगैरे काय.
ती पालखी यायला लागली
ती काय ती टेबल असतो आमचा मांडायचा, पण ते आता
हा
पाया पडायचे,
गुतलंय सगळ्यात, सगळं गबाळच येते आता.
हा
घ्या बुवा, चला.
आता बड्डे करायचा मागे तिकडे पिऊ बसली.
पहिला केक पहिला केक पांडुरंग सरांचा, दुसरा केक तुझा, आता तिसरा केक ताईचा.
हा हा
गाडी नाही
चौथा केक कोणाचा येतोय काय काय.
काय माहिती चौथा केक कोणाचा येतोय.
अहो सोमाचा तर बड्डे होता,
परत आले होते.
हा
चार दिवस केक कापत होता ते. आज ह्याचा उद्या त्याचा, उद्या त्याचा मित्र हे सगळे घरी येऊन केक कापायचे. पण जिंतीला इकडं गावाकड कुंकड गेला तिकडं केक कापायचे.
हा
लाईटी लावा, लाईट
ए चल पांडुरंग, लाईट लावा, लाईट लावा.
मसाला ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही लगेच फोन करा, नाही साहेब मसाला ऑर्डर करा. सो चला, जास्त उशीर नाही लावता आपण बर्थडे कापू. अयो पिवडी, तिला बांगड्या गळ्यातला ना काहीतरी कर, नुसतं
बर्थडे का?
तिला घालायचंय, घालायचंय ना टिकली लावा.
ड्रेस काय करा तुम्ही पोरीला ठेवता. चला, let's start. किती वर्षाचा झाला गोडा? किती वर्षाचा झाला? हा, दोन हजार तीन. Very good, nice. Piu action हे दे पिवडे, थोडं रिॲक्शन दे.
हो.
Very good. Bye bye. व्हिडिओला लाईक करा.
चाकू गाडी बोल.
लाईट
आज मम्मीचा बर्थडे, मी केक खाणार.
मी केक.
काय उठल्यावर कृष्णाने अर्धा खाऊन टाकलाय.
फ्रीजला आहे की केक?
कुठे या?
आहे, अर्धाच आहे.
आणि त्याच्यावर लिहिलंय काय माहिती का?
फोटो काढू आपण.
लिहिलेलंच ओळखाय येणार नाही.
ठेवा ठेवा ठेवा. हातानेच नवऱ्याचा कार्यक्रम केला. आगा बायको बघितला का? हाय का ना? आगा चुकीचं म्हणलं का? लिहिलं काय नाही, टेबल खुर्ची काय घेतलं. तर चला मित्रांनो, आता आपला झालेला आहे हा ब्लॉग बर्थडेचा. जास्त काय मोठा तयार केला नाही. आता जाऊ जिंतीला, तिकडं पण आता बर्थडे करू.
Thank you बरं का.
ए, चल पूजा आवर पट.
ए दुर्गा, यो काय केलंय दुर्गाने?
मी आणलंय.
असा कसा लावलाय?
अहो, कसं लावा तेच कळा ना मला. ही सांभाळ नीट हं.
अ?
ही सांभाळ.
दिव्या मामी.
दुर्गाला दुर्गा लावायचा आपण.
आमचा केक कापून झाला, आता मामा झाल्यात बघा जिंतीला. मी काय जाणार नाहीये.
चल म्हणतो तरी याय नाही यार.
नाही, आता तुम्हीच येता ना आमच्याकडं.
येतो मंगळवारी.
हम्म.
तुझ्या घरचं बोकाड या. तसली जत्रा आहे.
बिरबाची यात्रा आहे तिथली.
तसलं खेळलं आणि पाळण्यात बसायचं काय खायचं बियचं काय नाही.
हा, हाय ना ते.
हाय ना.
ते हाय.
ते स्पेशल घालणार आहे तुमच्यासाठी.
मग काय, हे आमच्या पूजा मामी.
है का नाही?
तुम्हाला many many happy returns of तुम्हाला many many happy returns of the day.
मला गिफ्ट आवडलं बरं का. Thank you, thank you.
चला, आता जातो मी. इथला ब्लॉग इथंच एंड करते. कसं वाटलं ते कमेंट करून सांग. बाय.